आता एक Usmaanabaadहून मोठी बातमी आपल्या समोर येते. शेतकऱ्यांचं आत्महत्येचं सत्र सुरूच आहे. शेतकऱ्यांचा संप सुरू झाल्यापासून कर्जबाजारीपणा आणि नापिकीमुळे चौथ्या शेतकऱ्याने आपलं जीवन संपवलंय. Usmaanabaadच्या खामसवाडीमध्ये ही घटना घडली आहे. संदीप शेळके यानं शेतीला शेतीतल्या झाडाला गळफास घेत जीवन संपवलंय. मराठवाडी ग्रामीण बँक आणि सोसायटीचं त्याच्यावर कर्ज होतं. आपण पाहतोय की शेतकरी एकीकडे संपावर गेलाय, पण शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं सत्र सुरूच आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे रिपोर्टर ज्ञानेश्वर पतंगे आपल्या सोबत आहे. ज्ञानेश्वर, एकीकडे शेतकरी मागण्या पूर्ण करण्यासाठी संपावर गेलाय, पण शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं सत्र काही थांबलेलं दिसत नाहीये. आता पुन्हा एकदा कर्जबाजारीपणाला कंटाळून एका शेतकऱ्याने आपलं जीवन संपवलं. या संदर्भात काय अधिक माहिती देशील?
अगदी आरती, अगदी बरोबर आहे. शेतकऱ्यांचं कर्ज कर्जमाफी हा विषय किती गंभीर आहे हे यावरून लक्षात येतं. कर्जबाजारीपणाला कंटाळून Usmaanabaad जिल्ह्यातील संतोष शेळके या पंचवीस वर्षीय तरुण शेतकऱ्यानं काल पहाटे आत्म आत्महत्या केलेली आहे. त्याला त्याच्यावर ग्रामीण बँक आणि सोसायटीचं कर्ज होतं आणि त्याचं सध्या पाऊस पडण्याचे दिवस आहेत, त्याला नवीन पेरणी करायची आहे, मात्र त्यासाठी त्याच्याकडे पैसे नसल्यामुळं त्यानं नैराश्यातून आणि कर्जबाजारीपणातून आत्महत्या केलेली आहे. आरती.
धन्यवाद ज्ञानेश्वर, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.